हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात मी दुपारपासूनच केली, कारण की रोजचीच घरातली कामं दाखवण्यात काहीच अर्थ नाही. जे स्त्री आहेत त्यांना ती ती कामं करावीच लागतात. तर आता दुपार झालेली आहे आणि पहिलं नारळ पाणी पिऊन घेते आणि जी माझी एक्स्ट्राची जी कामं आहेत ती आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर नारळ पाणी घेतल्यानंतर ना त्यामध्ये मिस्टर बघत होते आत खोबरं आहे का, पण नाही निघालं, कारण की नारळ कवळा होता. आणि ही आठवड्याचीच कामं असतात. आम्हाला दहा किलो बाजरी, दहा किलो गहू याचं दळण आठवड्याला लागतंच. तर आता तेच करून घेत आहे. अशी कामं करायची म्हटलं की अख्खा दिवस हा कामातच जातो आणि नाही म्हणता म्हणता एक करून अनेक कामं अशी निघतातच. तर बाजरीचं दळण करून झाल्यानंतर न गव्हाचंसुद्धा दळण करून घेतलं आणि त्यानंतर न जो घरापाठीमागं जे आपलं शेत आहे ते नीट करायचं होतं, त्यामुळे तिथला पावटा आता तोडून घेते. कारण की एकदा का मग शेत नीट केलं की मग जे वेल आहे ते सगळेच म्हणजेच तुटणारच ते. त्यामुळे आता हे पावटा जो आहे तो तोडून घेते. त्याच्यावर भरपूर असा मावा बसला होता, कारण की त्याच्यावर औषध फवारणी ते काहीच नव्हतं, बिना औषधाचा हा पावटा आहे. आणि त्यानंतर ना त्याला नंतर नंतर पाणीसुद्धा नाही सोडलं. मग आता जो मावा बसला होता तो चांगला स्वच्छ असा धुवून घेऊन मग ते थोडंसं उन्हामध्ये वाळूत टाकलं. भरपूर असा पावटा तोडताना काळा हात होतो, कारण की त्याच्यावर घाण भरपूर असते. तो धुतल्यानंतर ना थोडासा वाळून दिला आणि स्वच्छ असा निवडून घेतला. आता इथून मागं भरपूर असा पावट्याची भाजी, पावट्याचा भात रोजच खाणं चालू होतं. आणि त्यानंतर मग म्हणजे मला आता माहेरी लवकरच जायचं आहे सुट्टीसाठी, कारण की ख्रिसमसच्या सुट्ट्या मुलांना आहेत आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये गेले नव्हते. त्यामुळे ज्या साड्या आल्या होत्या त्या एकसोबतच मी एकाच दिवशी सहा अशा पिको करून घेतल्या. म्हणजे एकदाच का पिकोची मशीन काढली की मग ती सारखी सारखी काढणं ठेवणं यातच कंटाळा येतो. त्यामुळे ज्या साड्या होत्या त्या सगळ्या करून घेतल्या, त्यांना फॉल पण लावून घेतले आणि मग त्यानंतर होईल तसं त्याला मी हातशिलाई केली. आता प्रेग्नन्सीच्या सातव्या महिन्यामध्ये जास्त मशीनवर बसायचं नसतं, पण होतं असं की आपण बाहेरच्यांच्या साड्या जास्त जास्त म्हणजे पटकन अशा करून देतो आणि आपल्या साड्या तशा राहतात. त्यानंतर मिस्टर आणि सासरे रात्री पाण्यावर गेले होते. वाघाची तर भयंकर अशी भीती आहे आणि अशातच रात्रीचंसुद्धा शेतकऱ्यांना पाण्यावर जावंच लागतं, कारण की न इलाज असतो. आपलं जे पीक आहे ते पीक हे उभा राहायचं म्हटल्यावर पाण्याला पाण्यावर हे रात्रीचं म्हणा किंवा दिवसा हे जावंच लागतं. तर गव्हाला पाणी चालू होतं या इथे.
म्हणजे सगळीकडं अत्यंत शांतता, काळोख आणि अशातच म्हणजे कुठून जरी वाघ किंवा काय आलं तरी कळत नाही. पण शेतकऱ्यांचं कसं असतं, देवावर विश्वास ठेवून ते आपली कामं करत असतात. कारण की आता बघा तुम्ही किती अंधार आहे आणि तेवढ्या अंधारात खरंच मागून जर काय आलं किंवा पायाखाली काय आलं तर हे समजत नाही. पण आपली जी कामे आहेत तिथं करावीच लागतात. तर अशातच मग दुसऱ्या दिवशीचा जो व्लॉग आहे तो मी इथूनच चालू केला, कारण की तब्येत पण ठीक नव्हती आणि मूड पण नव्हतं. एवढं पावसाचं वातावरण झालं होतं की काय सांगायलाच नको ना. आभाळ आलं की मग कामाला लक्ष लागत नाही. तर छोटीशीच अशी रांगोळी काढून घेतली, यावेळेस सारवून देख घेतलं नाही. मागच्या वेळेस तिन्ही गुरुवार मी छान असं सारवून रांगोळी वगैरे काढायचे, पण यावेळेस तब्येत पण बरी नव्हती आणि आभाळ पण भरपूर आलं होतं, त्यामुळे छोटीशीच अशी रांगोळी काढून घेतली आणि आता पूजासुद्धा मांडून घेणार आहे. आम्ही जी सुवासीन आहे ती तिसऱ्याच गुरुवारी जेवायला घातली होती आणि मग चौथ्या गुरुवारी उद्यापन कर उद्यापन म्हणजेच मुली किंवा पाच ज्या बायका असतात त्यांना बोलून हळदी कुंकू आणि पुस्तक केळ असं देत देतात. पण बाकीच्या काही ठिकाणी पद्धत आहे की जसं आपण संक्रांतीला वाण वगैरे देतो तसं ते देतात, पण आमच्या इकडे नाही, फक्त पुस्तक केळ असंच दिलं जातं आणि जे संक जे वाण असतं ते संक्रांतीच्या वेळेस दिलं जातं. तर छान अशी पूजा मांडून झाली. मला दोन गुरुवारी फुलं भेटत होते, पण दोन गुरुवारी भेटलेच नाही. मग गुलाबाची फुलं होती तीच वाहिली आणि देवाला नैवेद्य ठेवायचा नव्हता, म्हणजेच फराळाचं जे काही आहे तेच ठेवायचं होतं. आणि मग शेवटचा गुरुवार होता आणि आम्ही मग खा म्हणजे उपवास एकादशीचा असा कोणालाच नव्हता, त्यामुळे जेवणामध्ये पुरी भाजी, श्रीखंड आणि मसाले भात असा बेत केला होता. मी पुऱ्या करताना मिस्टरांनी छान अशी पुरी तयार केली, तर त्याचा आकारच वेगळा झाला. त्यांना स्माईलची पुरी करायची होती. पुऱ्या करत असताना सगळ्यांनी गरमागरम असं जेवण करून घेतलं आणि नंतर शेवट मी जेवायची बाकी होते. तर असा आजचा छानसा बेत होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.